आमच्या मेंढरांचं बरोबर पोट भरलं नाही राव. मेंढरा पण आज जराशी उपाशीच येत. कपाशीचं वावर पण आज बरोबर नाही. काय करणार राव, धकवायचंय तसंच. मेंढरांचं पोटच नाही भरलं बरोबर. हे आमची येडी मिंडी पण माग माग चालते. दोस्ता हो, मेंढरांचं पोट नाही भरलं रे. आज कपाशीच बरोबर नाही होती. इकडे तर सगळे खाऊन टाकले, म्हणून आता पुढं पुढं सोडले आहेत थोडे हिरव्या जाग्यामध्ये. वावर बिवर वाला आला का दुमसतो का काय आमच्या शेंडू दादाला, तिकडनं चालतोय तो, त्याला का दुमसायला येतो. आमची सुरमुली ताई सुद्धा चिपत चिपत फिरती. सुरमुली ताई, हो सुरमुली ताई इकडे ये. सुरमुली ताई चाल ना. तर मित्रांनो मस्त चरत होती मेंढरा आता कपाशीच्या वावरात. यायला लागले एक दोन मित्र लाईव्हला, तर फटाफटा या रे बाप्पा, मॅसेज बिशेष करा रे राव. काय दोस्ता सपोर्ट बिपोर्टही नाही करत तुम्ही, काय राव. एखादा कमेंट बिमेंट तर करा. काय शाळेत बिळेत गेलेले आहेत का नाही तुम्ही? काय राव मला शिकवा ना तुमचं वाचायचं. कोणत्या लिपिटीत लिहिता तुम्ही, कोणत्या लिपिटीत लिहिता ते तर शिकाडा मला. काय राव एखादा लिपिटीमध्ये हाना ना मित्रावर लिखून द्या. मेंढर बिंढर कशी चरतायत आमची मोकार, बघू शकता का तुम्ही? अशा कपाशा आहेत राव आमच्याकडं आता, सगळ्या संपून चालल्या आहेत त्या बी. आता ऊन पडेल तर त्यांचा पाला आजा खाली पडेल, मग मेंढर तर 2 दिवसात हे अशी पांट खालची पांट गळगळ खाते. काय चारा पण राहणार नाही आम्हाला पण 2 दिवसात.
काय राव, आता बरोबर चारा सापडाव नाही, हालच होणार आहेत आमचं. काय तुमची पण कमेंट येत नाही. तुमच्या गावाबिवाला असेल तर कमेंट करा चारा, आम्ही येतो तिकडं. हो दोस्ता हो, अरे मित्र हो, सुन रही हो? अरे रिक्वेस्ट मी ना दोस्ता हो, रिक्वेस्ट एक्सेप्ट करत जाऊ तुम्ही. काय मॅसेज बिसेज पाठवणार आहो काय? नुसतं बघतच बसता का काय? चॅट करा ना, चॅटिंग बिटिंग करा यार. ओ मंडळी, राम राम दोस्ता हो. अजून एक दोन मित्र आलेले आहेत. काय राव, बसले असतील तुम्ही. 5 वाजले आता, तुमची सुट्टी झाली. आम्ही तर अजून मेंढरात चारतोय राव, बघून घ्या. दिवस पण मावळून गेला आहे तरी पण ते बघा थोडासा राहिलेला आहे. आमची मेंढरं फुगतील तेव्हा आम्ही पार संध्याकाळी घरी जाऊ. थोडं अंधारा अंधारा पडेल तेव्हाच. तुमची मस्त मजा आहे राव. काय दोस्त हो, चॅटिंग बिटिंग करा आहे. बोर झालो मी मेंढर चारून चारून. काय मग एखादा मित्र मॅसेज बिसेज पाठवला, तो पण एखादा पण पाठवला नाही राहिला. माझं लाईव्ह चॅट बंद बिंद चालू येणार आहे यार. तो काळा चिडा बघायचा आहे तुम्हाला, बघून घ्या. मस्तपैकी कसा बसलेला आहे बघा. वाव, दिसतोय काळी चिडी तुमना घरनी आई व आई. आमनी काळी चिडी शे भाऊ. दकाय नाही का तुम्हाला? हाय दका, अजून एक वणी तिना जोडी बटाले. तर मित्रांनो, दोन काळ्या चिमण्या आल्या होत्या. बाकी बघा कशा डगात उडतायत त्या. मेंढरांवर तर फार बसलेल्या आहेत, बघून घ्या तुम्ही. तुम्हाला दाव, तुम्ही झूम करून बघून घ्या. त्या म्हणजे अशा बसतील, खाली किरकुडं दिसलं का ते लगेच टपक्काने त्यांच्यावर हमला करतील, किरकुड्यांना खाऊन घेतील. बघा फार बसलेले आहेत मेंढरां, इतक्यात होऊन गेले आहेत का काय त्या. प्रत्येक झाडावर आलेले आहेत.
त्यांच्या पोट भरण्यासाठी येतात बिचाऱ्या त्या पण, किडे कुडे खाण्यासाठी फिरतात त्या पण अख्खा दिवस. काय करणार, ज्याला त्याला पोट दिलेलं आहे ना देवाने, तर कोणत्या पण ह्याच्यात त्याचं पोट भरण्याची कोशिश करतो तो त्याचं पोट त्याला बुके थोडं ठेवता येईल. काहीतरी करावं लागतं ना पोटासाठी, म्हणून ते पोट भरण्यासाठी बिचारे अख्खा दिवस उडत उडत राहतात. ते पण त्यांना खायला शोधण्यासाठी. मित्रांनो, माझ्या चिमण्या आहेत. अजून एक आमची एक चिमणी येते, चिमणी बघा, टिटीव टिटीव, चोरमुला चोरमुला. बघा कटकीतला कापूस खाते मेंढी आमची. तर आहे दोस्त हो, आमचा नाना मेनका बघून घ्यावा आता. हा एक बघा, इतकुशी आमची शिरमुला ताई बी मेंढरा येते. मेंढरा इकडं आजूबाजू पिक आहेत म्हणून हाणण्यासाठी, मेंढरांना वाळण्यासाठी अख्खा दिवस आमची शिरमुला ताई बी मेंढ्या राहते. अख्खा दिवस राहते ना,
अख्खा दिवस राहते.
भूक नाही लागत तुला?
नाही.
मग तू कवा खाशील?
मुंड्या गेला तर वाघरू कोणाला तेव्हा.
जोरात बोल, जोरात बोल.
मुंड्या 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 वाघरू गेला तर तेव्हाच खाते.
मेंढ्या वाड्यावर गेले तेव्हा
हा.
आमची निर्मला ताई मेंढरा वाडीत गेली तेव्हाच खाणारे. तर बघू शकता तिची काठी पण तुटली, मेंढरा चारायचं सोडणार नाही ना निर्मला.
हं?
आकाळ मेंढ्या चारशील ना
हा.
रोज? तर तिचा पप्पा पण आहे तिकडं. तुम्ही कोण किती जण आला मीडियाकडं
मावय मा भाऊ मी.
अजून?
बस झालं.
तर मग तू शाळेत नाही जात?
नाही, मी नुसती मुंड्या चारायला.
नुसती मीडिया चाराय राहते.
हा.
मीडिया कवर चारशील?
बांधली.
हम्म.
आताच चारण.
मोठी उसूर.
हा.
तर बघून घ्या मित्रांनो, आमची निर्मला पण मोठी उसूर मेंढर चारणारी. तर अख्खा दिवस ती दमून जाते तरी पण मेंढर चाराय म्हणते. अशी आमची निर्मला इतकी पक्की. इथं बस, थोडा दम खाऊन घे. पाय दुखत नाही तर?
नाही.
चालून चालून अजिबात नाही?
नाही. हा.
हां, हो दुखत असते ना. मग आज किती लांबून चालून आले?
बरं लांब चालून.
तरी पाय दुखणार
नाही.
तर मित्रांनो पाय दुखत असतीलच तरी खोटं बोलती. माझं सुद्धा पाय दुखायला लागले. खोटं बोलती, खोटं बोलती ना तू, खोटं बोलती ना? खरं बोल, खरं बोल.
काय नाही खोटं बोलत आहे.
नाही बोलते. कोणाचा फोन आला रे? माझी लाईव्ह कट होय.